सत्य सह्याद्री, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, अचूक, निर्भीड, सडेतोड.
लोकसभा निवडणूक 2024च्या अनुषंगाने आचारसंहिता दिनांक 16/3/2024 रोजी निवडणुका जाहीर झालेल्या आहेत आणि त्या अनुषंगाने आचारसंहिता देखील लागू झालेली आहे. आचारसंहितेच्या अनुषंगाने पहिल्या 24 तासामध्ये जे आहे ते शासकीय कार्यालयामधील जे काही पोस्टर्स, बॅनर्स किंवा जे काही फोटोज वगैरे डिफेस करायचे होते त्या अनुषंगाने ऑलरेडी कारवाई झालेली. त्या अनुषंगाने शासकीय कार्यालयातून जे आहे ते आपण 330 प्रॉपर्टीजचं जे आहे ते 330 डिफेसमेंटचं जे आहे ते कामकाज केलेलं आहे. तसेच 48 तासाच्या आत जे आपण पब्लिक प्रॉपर्टीज आहे, जसं की निमशासकीय कार्यालय असेल, नगरपंचायत असेल, महामंडळ असेल, त्या अनुषंगाने डिफेसमेंट करायचं होतं. तर त्या अनुषंगाने आपली जवळजवळ 768 त्या पोस्टर्स, बॅनर्सवर कारवाई झालेली आहे. त्यानंतर 72 तासाच्या आत म्हणजे आज 5 वाजेपर्यंत ज्या आपल्याला प्रायव्हेट प्रॉपर्टी डिफेस करायच्या आहे त्या अनुषंगाने ऑलरेडी आपली कारवाई सुरू आहे. त्या अनुषंगाने 458 ऑलरेडी आता झालेले आहेत आतापर्यंत आणि 5 वाजेपर्यंत आपण ती कारवाई करणार आहोत. तर ऑलरेडी ग्रामसेवकांना आपण सूचना दिलेल्या आहेत. ग्रामसेवक असतील, तलाठी असतील, नगरपंचायतचे कर्मचारी असतील की ज्या प्रायव्हेट प्रॉपर्टीज आहेत त्या सगळ्या आपण डिफेस करण्याबाबत सगळ्यांना VC द्वारे सूचना दिलेल्या आहेत. त्यानंतर ज्या आपले जवळजवळ पोलिंग स्टेशन जे आहेत, मतदान केंद्र जे आहे 369 आहे. 369 पैकी आपण जवळजवळ 185 मतदान केंद्र जे वेबकास्टिंग केलेले आहेत. वेबकास्टिंग म्हणजे की आपल्याला जे आहे ते कमी मतदान जे केंद्र झालेले, कमी केंद्रावर मतदान झाले अशा पद्धतीचे जे आहेत केंद्र ते पण आपण वेबकास्टिंगमध्ये घेतलेले आहेत. त्यानंतर हायेस्ट पोलर वोटिंग जे आहे ते घेतलेले आहेत. जिथं पोलिसांनी रिपोर्ट कळवलेला आहे की हे केंद्र गरजेचं आहे इथं घेणं आणि जे राजकीय पक्षांनी जे कळवलेले आहे की इथं वेबकास्टिंग करण्याचे सेन्सिटिव्ह आहे, तर ते असे केंद्र मिळून आपण जवळजवळ 185 केंद्र जे आहे ते पोलिंग स्टेशन ते वेबकास्टिंग केलेले आहेत. त्यानंतर आपले पोलिंग स्टेशन जे क्रिटिकलमध्ये येतात ते आपले 7 आहेत. त्या 7मध्ये 3 जे आहेत ते SD voters म्हणजे अबसेंट, शिफ्टेड आणि डेड वोटरनुसार जे आहे ते आपले 3 केंद्र आहेत आणि पोलिसांकडून जो रिपोर्ट प्राप्त झालेला आहे तो आंधळी आणि भालवडी असे 3 केंद्र जे 4 केंद्र जे आहेत ते म्हणजे सेन्सिटिव्ह आहेत इलेक्शनच्या ह्याच्या दृष्टिकोनातून, तर ते केंद्र आपण क्रिटिकलमध्ये कळवलेले आहेत. त्या आचारसंहितेच्या अनुषंगाने ज्या टीम्स फॉर्म करायच्या होत्या त्या आपल्या FST teams ज्या आहेत ते 4 टीम्स आहेत. 2 खटाव तालुक्यामध्ये आहेत, 2 माण तालुक्यामध्ये आहेत. त्या अनुषंगाने ऑलरेडी टीम कार्यरत आहेत आपल्या. डे 24/7 टीम आहेत त्या. त्या ज्या आचारसंहितेचे काही जे तक्रारी त्या अनुषंगाने CVG लॅबवर येतील किंवा सुमोटोच्या कारवाई करायच्या असेल त्या FSTच्या टीम त्या कारवाई करतील. त्यानंतर ज्या SST team आहे ज्या सीझर ऑफ कॅश आणि लिकरच्या त्याच्यावर काम करतात त्यामध्ये पण ऑनलाईन ॲप्लिकेशन आहे. आताच नवीन आयोगाने डिक्लेअर केले ESMS application, त्यावर ते काम करतील. तर त्या टीमचे ज्या हे आहेत पोस्ट आहेत त्या आपल्या 7 पोस्ट आहेत. खटावमध्ये 4 आहेत आणि माणमध्ये 4 आहेत, खटावमध्ये 3 पोस्ट आहेत. तर त्या आपल्या ज्या आहेत त्या 12 तारखेपर्यंत नोटिफिकेशन नंतर आपल्या त्या SST team चालू होतील. BST ज्या टीम आहेत त्या आपल्या 4 आहेत. ज्या राजकीय सभा असतील किंवा रॅली असतील तर त्याचं जे कव्हरेज घेण्यासाठी ज्या टीम असतात त्या आपल्या BST 4 form केल्या आहेत. VVT जी टीम आहे आपली ती त्या टीमचं ऑब्झर्वेशन नोंद करेल. ती टीम आपण ऑलरेडी एक टीम आहे ती सेंट्रल लेवलवर तालुका स्तरावर असेल. तसेच आपली एक्सपेंडिचर मॉनिटरिंग टीम जी आहे ती पण आपली कार्यरत आहे तहसील माण येथे. त्यानंतर आपण सिंगल विंडो सिस्टीम चालू केलेली आहे तालुका स्तरावरती. तर ज्या काही राजकीय पक्षांना कुठल्याही परवानगी आवश्यक असतील, वाहन असतील, सभा परवानगी असेल तर त्या आपल्या तहसील कार्यालय माण इथं त्यांनी सुविधा ॲपद्वारे ऑनलाईन अर्ज करायचा आहे. त्या अनुषंगाने त्यांना त्या परवानगी मिळून जातील. त्या परवानगीशिवाय कोणत्याही सभा किंवा मीटिंग्स किंवा होर्डिंग्स असतील, ज्या काही असतील बॅनर्स, ते लावायला कोणतीही परवानगी नाही. परवानगी घेऊनच तुम्हाला त्या कराव्या लागतील. त्यानंतर जे आपल्याला पोलिंग स्टाफ लागणार आहे त्याची आपली पूर्वतयारी पूर्ण झाली. जवळजवळ आपल्याला 1386 प्लस 462 जवळ 1848 स्टाफ आपल्याला पूर्ण 369 केंद्रासाठी लागणार आहे. त्याचप्रमाणे आपल्याला ज्या मशीन्स आहेत त्या जवळजवळ आपल्याला 1,500 आपल्याला मशीन्स लागणार आहे टोटल. त्या आपण त्याची आपले जी आहे मागणी जी आहे ती जिल्हा स्तरावर कळवलेली आहे. त्याचं जे रँडमायझेशन आहे, फर्स्ट रँडमायझेशन ते फर्स्ट वीक ऑफ एप्रिल होईल. त्यानंतर आपल्याला मशीन ताब्यात होईल. त्या वेळोवेळी जे आहे ते आपण मशीनच्या बाबतीत आपल्याला अपडेट करत राहू. आपल्या तालुक्यातले जे टोटल वोटर्स आहेत ते जवळजवळ 3,48,205 वोटर्स आहेत. त्या अनुषंगाने आपल्याला PWD जे वोटर्स आहेत 3,155 आहे, 85+ वोटर जे आहे ते 5,827 आहेत. आपण आपल्या तालुका म्हणजे आपल्या माण AC मध्ये आपण 2 जे आहे ते महिला पोलिंग स्टेशन करतोय, 2 जे आहे ते युथ पोलिंग स्टेशन करतोय आणि एक जो आहे तो PWD करतोय. ते दहिवडी आणि वडूजमध्ये म्हणजे शहरामध्येच करतोय, जेणेकरून त्यांना काही मदत लागली तर आपल्याला लगेच करता येईल. त्यानंतर जे आहे ते आपल्याला रुरलमध्ये जे आहेत लोकेशन जे आहेत ते आपले 205 आहेत आणि 15 जे लोकेशन आहेत ते आपले अर्बनमध्ये आहेत. अशा पद्धतीने आपले टोटल 220 लोकेशन आहेत. म्हसवड, दहिवडी इथं आपले 7 केंद्र असलेले लोकेशन आहेत आणि बाकीच्या ठिकाणी 5 वगैरे अशाच पद्धतीचे आहेत. शेडो एरिया जी आहेत म्हणजे जिथं इंटरनेटची काही सुविधा नाही, कुठल्या सुविधा नाहीत मोबाईल नेटवर्कच्या, ते आपले जे आहे ते नढवळ, ढोकळवाडी हे खटाव तालुक्यातले जे मतदान केंद्र आहे तिथं आपण रनरची वगैरे पण हे केलेली आहे आणि तिथं वायरलेस पण आपण ठेवणार आहोत. तर अशा पद्धतीने सर्व निवडणुकीची पूर्वतयारी आपली कंप्लीट झालेली असून निवडणुकीच्या दृष्टिकोनातून माण ACचे जे प्रशासन आहे ते पूर्णपणे सज्ज आहे. आणि सगळ्यांना एक विनंती आहे की आचारसंहितेच्या अनुषंगाने सगळ्या राजकीय पक्षाच्या उमेदवारांना असेल, कार्यकर्त्यांना की आचारसंहितेचा भंग कोणीही करू नये, त्यावरती स्ट्रिक्ट ॲक्शन आपण घेणार आहोत. तर सगळ्यांना विनंती आहे की ज्या काही गोष्टी आपण करणार आहोत त्या पूर्वपरवानगीने, निवडणूक आयोगाच्या पूर्वपरवानगी करण्यात याव्या.
Thank you. आचारसंहितेच्या अनुषंगाने सर्व नागरिकांना विनंती आहे की ज्या काही पोस्टर्स, बॅनर्स असतील, वॉल पेंटिंग्स असतील किंवा झेंडे असतील, ते आपल्या कुठल्याही घरामध्ये लावू नये. जर परवानगी असेल तरच आपल्या घरावरती लावण्यात यावे. तसेच जे नवमतदार आहेत किंवा मतदार आहेत, इतर मतदार, ज्येष्ठ मतदार असतील, त्यांना एक विनंती करण्यात येते की प्रत्येकाने आपल्या तालुक्यातील आपल्या जो योग्य आहे त्या उमेदवाराला मतदान करण्यासाठी आपल्या 7 मे ला आपल्या केंद्रावर येऊन मतदान करायचं.
ताज्या बातम्या, सखोल विश्लेषण, विशेष मुलाखती पाहण्यासाठी सत्य सह्याद्री यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका.